राम राम मित्रांनो, आज आपण मेथीबद्दल जानकारी घेणार आहे थोडे. तर कशा प्रकारे लागवड केली मेथीची, कशी केली जाते, काय केले जाते मेथी, क- खत किती प्रमाणात दिलं जाते, पण अजूनपर्यंत आपण खत मारलं आहे. चला मग व्हिडिओमध्ये आपण पाहू. तर त्याआधी व्हिडिओमध्ये नवीन असलं तर आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग हे बघा, आपली आहे पाच ते सहा दिवसाची मेथी कशा प्रकारे आली बघा. हे बघा, तीन पानावरती आलेली आता. आता याला फक्त एकच पान दिलं आहे, अजून दुसरं पान दिलं ना म्हणजे चांगली अशी टवटवीत दिसेल आणि चांगली अशी तिला फूट पण होणार. आपण कोणता खत न वापरता अशा प्रकारे मेथी केलेली आपण पाहू शकतात. मेथी कशा प्रकारे पहिला रोटर मारून घेतलेले आपण, त्याला रोटर मारल्यानंतर त्याचे सारे पाडले आपण, सारे पाडले आणि मग नंतर ते बी फुकून टाकलं त्याच्यावरती आणि मग कुळवलं जरा आणि मग मेथी अशा प्रकारे आलेली. आणि किती याच्यात आहे आपली मेथी हे तुम्हाला मी दाखव. साऱ्यांमध्ये पेरलेले हे सारे बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि चांगली अशी टवटवीतपणा आलेली त्या मेथीला तुम्ही बघू शकता. बघा बरं, हे बघा, चांगली अशी आपली भरपूर अशी मेथी. पण बाजारभाव कमी पडला तर आपल्याला खूप असा तोटा होणार आहे. अजून आपली वीस ते वी एकोणीस वीस दिवसामध्ये आपली मेथी ही उपटायला येणार आहे. बघा, ही बघा, अजून भरपूर असे आपण मेथी केलेली, इकडे पण केलेले आणि खालच्या साईडला पण आपण मेथीची केलेली. हे बघा, पाहू शकतात, खाली थोडी मेथी, इकडे भरपूर अशी केलेली आहे. बघा, आपण तीन पाण्यावरती आलेली ही मेथी, हे बघा पाहू शकतात. अशा प्रकारे आपण सारे पाडून घेतलेले सगळे पूर्ण शेती केलेले. आणि हे कोणता खत न वापरता काय फक्त पाण्यावरती चाललेली आपली मेथी. भरपूर असे आहे तिथपर्यंत आपली मेथी. खाली खाली दोन लॉट आहेत आपले, ते पण भरपूर असं. पण मग आपली मेथी अजून वाटते पंधरा वीस दिवस तर घे घेईलच आपली मेथी उपटायला, कारण कसं अजून लहान आहे, पण तिला टवटवीत हिरवेगार पण आलेली मस्त छान अशी झालेली हिरवी बघा, चांगली अशी तीन पानं फुटाय आलेली. आता ही दोन दिवसात तीन पानं येणार, मग आपण खत वगैरे काहीच देणार नाही तिला. आपण मग खतावरती प पंचवीस आपल्या वीस दिवसांना बघणार आहे आपण मग किती बी खत न मारता किती दिवसात येते मेथी हे आपण बघणार आहे. आता तुम्ही पाहिले असेल मेथी खत न खत मारून मेथी वीस ते पंचवीस दिवसात येते. आपण पाहू खत न मारता मेथी किती दिवसात येते हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर लोक जास्त खत मारतात त्याच्यामुळं रोगाचा परिणाम जास्त होतो, त्याच्यामुळे आपण बिनखताची मेथी आपली. जर व्हिडिओ आपण पंचवीस दिवसांना बघणार आहेत आपण किती लांब येते आणि किती खत न मारता हे आपण मेथी पाहणार आहेत.
पंचवीस दिवसात भेटू आपण. वीस दिवस बाकी, वीस दिवसानंतर आपण तुम्हाला परत मी व्हिडिओ दाखवणार आहे. मेथी आपली मेथी किती आलेली आणि केवढी वाढलेली मी तुम्हाला दाखवणार आहे. अजून वीस दिवस बाकी आहेत, वीस दिवसामध्ये आपली किती वाढते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग धन्यवाद मित्रांनो, राम राम, जय किसान.